Hello friends, welcome back to my channel. Me Akshada, Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे 5 एप्रिल आणि आज आमच्या लग्नाला 10 महिने झाले. तर त्यासाठीच anniversary सेलिब्रेशन करायसाठी आज आम्ही दोघांनी पण सुट्टी घेतलेली आहे. आणि नाश्ता करते सध्या तरी मी, मॅगी बनवायला चाललेली आहे माझ्याकडं. नाश्ता करूनच जाणार आहे बाहेर आम्ही. सो ते कुठं जायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पुढं. केस धुतलेले आहेत मी, मेहंदी लावलेली रात्री, त्यामुळे. सो कंटिन्यू करा व्लॉग आमचा. आणि खरंच 10 महिने कसे गेले ना समजलं नाही. 10 महिने आज प्रॉपर पूर्ण झालेले आहेत आणि 11वा चालू झाला आजपासून. भारी पण वाटते आणि
बरोबर जातात ना, लग्नाला 10 महिने पण कंप्लीट झाले. खूप पटपट दिवस गेले. तर आम्ही इकडे निघालेलो होतो, ते तुम्हाला आता पुढे समजेलच कुठं ते. तर नाश्ता वगैरे केला आणि निघालेलो आज जेवणाला. कारभाऱ्यांनी सुट्टी दिली ती बघा आमच्या. तर इकडं ट्रॅफिक पण भरपूर होतं पुण्यामध्ये म्हटल्यावर, ट्रॅफिक आणि पुण्याचं तर चांगलाच जवळचा संबंध आहे. त्यानंतर आल्याला आम्ही पहिल्यांदा पाणीपुरी खाल्ली.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत तुळशीबागेमध्ये शॉपिंग करण्यासाठी. आज काय असं फिरणार वगैरे नाही आहे, फक्त शॉपिंग. त्या अगोदर पाणीपुरी खायला गेलतो, पण एवढी भंगार पाणीपुरी आहे ना, भयंकर, अजिबात चव नव्हती त्याला. शी.
पाणीपुरी खाल्ल्यानंतर मग महत्त्वाचं काम म्हणजे शॉपिंग. तर जिकडे तिकडे बघल तिकडे असं वेगवेगळं दिसत होतं ना, म्हणजे सांगू शकत नाही, मला समजत नव्हतं एक्झॅक्टली मला घ्यायचं आहे काय. तर मला फर्स्ट तर मोत्याची ज्वेलरी घ्यायची होती, कारण पाडव्यासाठी मला लागायची होती. त्या अगोदर आम्ही इकडे मंदिरात आलेलो होतो, राम मंदिर होतं इकडे. त्या अगोदर तिथे दर्शन वगैरे घेतलं. सो इकडं मूर्ती पण भारी भारी होते. आणि मग त्यानंतर आम्ही ज्वेलरी घ्यायला गेलो. तर मला ह्या दोन ज्वेलरी खूप जास्त आवडले, भयंकर, म्हणजे सांगू शकत नाही. दोन्ही पण डिझाईन मला आवडले. असं वाटत होतं दोन्ही घ्यावं, पण नको म्हटलं, असं एक वेस्टच गेलं असतं. दोन आवडल्यानंतर खूप प्रॉब्लेम होतो चूज करण्यासाठी, कारण मन दोन्हीकडं पण असतं. आणि त्यानंतर इकडं कुर्तीज वगैरे पण घेतले एक दोन आणि शॉपिंग करून निघालो आम्ही.
फ्रेंड्स, आम्ही शॉपिंग भरपूर केली, व्हिडिओ घ्यायचं पण लक्षात नाही. आणि आता गोळा खाण्यासाठी आलेलो आहोत. तहान खूप जास्त लागली आहे, पाणी पिते पहिल्यांदा. तर फ्रेंड्स, इकडं आम्ही उद्यानात बसलेलो आहोत थोडा वेळ. सो कोणतं आहे ते मला पण नाही माहीत, तिथं नाव लिहिलेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवते.
तर फ्रेंड्स, थोडा वेळ आम्ही बसलो आणि आता निघालेलो आहोत घरी. तर फ्रेंड्स, आता आम्ही खाण्यासाठी आलेलो आहोत. बाहेर आलो आणि काही खाल्लं नाही असं होईल का?
नीट धर ना आता.
तर फ्रेंड्स, गोळा तर नव्हता तिथे, पण म्हणून मग आम्ही पान खातोय आता. एंड व्लॉगचा आपल्या.